Good morning YouTube family. आज मी सेकंड ब्लॉग स्टार्ट करत आहे आणि माझी दिवसाची सुरुवात झाली आहे. सो मी आवरलं आणि मला जायचं होतं थोडं बाहेर. सो मी गेली आणि निघाली होती मी बाहेर जाण्यासाठी. मला जायचं होतं हॉस्पिटलमध्ये. माझे फ्रेंडचे पप्पा ॲडमिट असल्यामुळे मला त्यांना बघायला जायचं होतं. सो मी जात होती पटपट पटपट पटपट. ऊन खूप लागत होतं आणि मी पोचली होती हॉस्पिटलमध्ये आणि तिच्या पप्पांना बघितलं आणि मी आणि माझा भाऊ गेली आणि ही माझी मैत्रीण. ह्या दोघांना लागली होती भूक आणि माझे होते नवरात्रीचे उपवास. सो या दोघांनी घेतली होती पाणीपुरी आणि भेळपुरी. ह्या दोघांनी ती खाल्ली आणि त्याच्यानंतर त्यांना घ्यायची होती आईस्क्रीम आणि माझी मजा घेत होती, उपवास आहे असं तसं. सो ह्या दोघांनी घेतली आणि नवरात्रीचा शूट करायचा होता. नवरात्रीचा शूट केला. बघा, मी सांगा कशी दिसत आहे. त्याच्यानंतर शूट झाला आणि मी फोटो काढले आहे दोन तीन. सांगा कसे आहेत फोटो आलेले.
પૂરબનો કાનુડો કેવિયા હંસલાની જોડ રે, નવરંગી રાતોમાં.
अशा पद्धतीने शूट झाला. शूट वगैरे झाला, आरती वगैरे केली. त्याच्यानंतर मेकअप वगैरे उतरला आणि मी व्हिडिओ एंड करते. Keep watching, keep supporting.